नमस्कार मंडळी, कसे आहात? ओळखलं का मला? अहो, मी अर्जुन, या नाटकातला एक पात्र. खरं तर आम्हा पात्रांसाठी नवीन नाटक म्हणजे नवीन जन्मच असतो. पण या कृष्णाने, अहो म्हणजे आमच्या नाटकातल्या दिग्दर्शकाने हो, त्याने मला या नाटकातही अर्जुनच केलाय. तुम्हाला म्हणून सांगतो, मला या अर्जुनाच्या भूमिकेचा फार कंटाळा आलाय. त्यामुळे आता मी ही भूमिका करणार नाही. पण त्यासाठी मला आधी कृष्णासोबत बोलायला हवे. कृष्णा, अरे कृष्णा, कुठे आहेस रे? अरे लवकर ये ना.
आलो अर्जुना, आलो. हा बोल आता, काय झालं? का हा एवढा वैताग?
कृष्णा, मला ही अर्जुनाची भूमिका नाही करायची आहे.
का रे?
अरे हे स्त्री पात्रांचे बघ ना, किती छान शृंगार, करुणा, दुःख, भय हे सगळे भाव यांना वापरता येतात. पण मला मात्र हे भाव वापरायची परवानगीच नाही.
अच्छा, म्हणून तुला ही भूमिका बदलायची आहे तर?
असं नाही रे, इतरही अनेक कारणं आहेतच की. म्हणजे बघ हं, सगळे कायदे, सगळे नियम, सगळ्या तरतुदी यांच्याच बाजूने. यांच्या बाजूने म्हणण्यापेक्षा यांना हवे ते आणि हवे तसे.
पण ही फक्त एकच बाजू आहे असे नाही का तुला वाटत?
कसली एकच बाजू? आम्हालाही यांच्यासारख्या भावना आहेतच की. त्यामुळे आता बस झालं, मी ही भूमिका करणार नाही.
बघ हा, नीट विचार कर.
अरे विचारच तर करत आलो इतके दिवस.
ठीक आहे तर मग सांग, कोणती भूमिका तू करणार?
कोणतीही दे, राधा, मीरा, सीता, द्रौपदी, रुक्मिणी, भामिनी, कोणतीही चालेल.
तथास्तु. कीर्तीर श्री वाक्च नारीणाम स्मृतीर मेधा धृतिः क्षमा. या स्त्रियांमध्ये असणारी कीर्ती, लक्ष्मी, वाणी, स्मृती, बुद्धी, क्षमा सगळं काही तर मीच आहे. पण आता हे या अर्जुनाला कोण सांगणार?
देवा.
अरे वा अर्जुना, कसे वाटते आहे आता हे स्त्री पात्र स्वीकारून?
खूप छान. सगळं जग कसं सुंदर, नाजूक, मोहक दिसत आहे. देवा, हे जग मला यापूर्वी इतकं सुंदर का नाही दिसलं?
तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुला आता हळूहळू मिळत जातील.
पण हे काय? माझे पोट, माझ्या पोटात खूप दुखतंय. माझे पाय, कंबर नाही रे सहन होत.
आता स्त्री झालाच आहेस तर बघ त्या 5 दिवसाच्या यातना काय आणि कशा असतात ते. निसर्गाने 2 पात्रामध्ये केलेला हा सर्वात महत्वाचा फरक, असा फरक जो स्त्रीच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक पातळीचीही परिसीमा गाठतो. या स्त्रिया खरंच अद्भुत असतात रे. बघ ना, 5 दिवस यांच्या शरीरातून रुधिर सरिता वाहत असते आणि तरी सुद्धा परिश्रमाच्या आणि संघर्षाच्या आघाडीवर त्या कुठेही कमी पडत नाही. पण तू आता कोण आहेस हे नाही सांगितलं.
द्रौपदी यज्ञातून जन्मलेली 5 पांडवांची पत्नी. माझ्यावर लादलं गेलं रे ते पत्नी, पण कोणीच माझा विचार केला नाही. अगदी आई म्हणून यातना भोगलेल्या स्त्रीने देखील नाही. मी भोगत राहिले फक्त. माझ्यामुळे महाभारत घडलं हा ठपका घेऊन जगत राहिले. भर दरबारात माझी विटंबना होत असताना सगळे बघत होते. त्या क्षणी मी कोणाची पत्नी नव्हते, कोणाची सून नव्हते की कोणाची आई देखील नव्हते. त्या क्षणी माझ्यासाठी तिथे फक्त दोनच जाती होत्या, एक स्त्री आणि एक पुरुष. मी एक स्त्री, हताश, स्वतःचं स्त्रीत्व जपण्यासाठी धडपडणारी, सर्वांसमोर हात पसरणारी, रक्षणासाठी भीक मागणारी. पण एकाही पुरुषाने माझी ती विटंबना थांबवली नाही. अगदी तू सुद्धा. होय कृष्णा, अगदी तू सुद्धा. मी तुझा धावा केला, तुझी प्रार्थना केली तेव्हा तू आलास. तू आलास ते भक्तांच्या हाकेला धावून जाण्याचे तुझे वचन पाळण्यासाठी. माझ्यासाठी यायचा असता तर तू माझी विटंबना होऊच दिली नसती, नाही का कृष्णा? तू हसतोयस?
हसतो यासाठी की तुला तुझी ताकदच समजली नाही, त्यामुळे तू भोगत राहिलीस आयुष्याचे भोग. 5 जणांची पत्नी होणार नाहीस हे तू ठामपणे सांगू शकली असतीस, करू शकली असतीस विरोध, पण तू फक्त ऐकत राहिलीस आज्ञाप्रमाण मानून, स्वतःला शक्तिहीन समजून भर सभेत याचना करत राहिली. अगं, जर एखादा पुरुष येऊन तुझी विटंबना थांबवेल याची तू वाट पाहत असशील तर आयुष्यभर तुला वाटच पाहावी लागेल. आणि हो, आलो मी उशिरा, कारण मी वाट पाहत होतो की तू तुझे हात याचनेसाठी न पसरता प्रतिकारासाठी वापरावेत याची. पण तुझ्याही अंगी प्रतिकार शक्ती आहे हेच तू विसरलीस आणि परिस्थितीला शरण गेलीस पांचाली.
कृष्णा, तू बाई नाहीस रे. एखाद्या जन्मात बाई होऊन बघ म्हणजे तुला कळेल. बरे ठीक आहे, मी विरोध केला नाही, मी प्रतिकार केला नाही म्हणून मी भोगले असे तुला म्हणायचे आहे. तर मग हिचे काय?
कोण?
मी मी सीता. सांग ना, माझी काय चूक होती? सीता, तुला स्त्री म्हणून कळाली असती तर केला असतास तिचा त्याग, घेतली असतीस तिची अग्निपरीक्षा.
शेवटी दुसऱ्या पुरुषाच्या चुकीची शिक्षा मलाही भोगावीच लागली ना. अहिल्याने भोगली तशी, पण अहिल्या नशीबवान होती. हां, राम होता तिचा उद्धार करायला. मग मला का नाही भेटला तो? मी सीता होते म्हणून की मी अहिल्या शबरी नव्हते म्हणून? अरे ही सीता रावणाच्या राज्यात सुरक्षित राहिली रे, पण कलंकिनी ठरवली गेली ती माझ्याच राज्यात.
पण शेवटी मी तुला सोडवलेच ना.
हो, सोडवलेसच ना. पण लंकेतून बाहेर पडल्यावर काय म्हणाला होतास आठवतंय? म्हणाला होतास, बये हे रामायण जे घडलं ना.
सीते, नको त्या कटू आठवणी.
असो, शेवटी मला अग्निपरीक्षा द्यावीच लागली ना. या भूमीत सीता सामावली गेली ते फार नंतर, पण त्याआधीच मी तिथे जळाले होते. माझं स्वत्व, माझा स्वाभिमान सगळं काही जळून राख झालं होतं. याची कितीशी कल्पना आहे रे तुला? पण माझे दुर्भाग्य बघ ना, एकदा अग्निपरीक्षा देऊनही माझ्या नशिबी पुन्हा तुझा वियोगच आला. कशासाठी? तर एका आदर्शवादासाठी. धर्माचार जपला जात असताना माझ्यावर होणारा अत्याचार मात्र दुय्यम समजला गेला. आणि म्हणूनच जेव्हा दुसऱ्यांदा माझ्या शिलाचे प्रमाण मागण्यात आले तेव्हा पुन्हा पुन्हा अग्निपरीक्षा देण्यापेक्षा मला या भूमीत सामावणे जास्त योग्य वाटले. भलेही समाजासाठी ती एक दैवी घटना होती, पण माझ्यासाठी होती ती आत्महत्या. प्रभू श्रीरामचंद्रांना जग ओळखतं ते अमर्याद विवेक मर्यादेने सांभाळणारा पुरुषोत्तम म्हणून. मला प्रत्येक जन्मात त्या पुरुषोत्तमाची सहचरणी व्हायचंय रे, पण मला अपमानित केले जाणार नाही याची हमी तू घेशील?
एक लक्षात ठेव सीते, तू करू दिलं नाहीस तर कोणीही तुला अपमानित करू शकणार नाही. उद्या कोणीही उठेल, तुझ्याकडे बोट दाखवेल, तुला तुझी बाजू मांडता यायला नको. तुला स्वतःला स्वतःसाठी ठामपणे उभं राहता आलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट सहन करण्याची एक मर्यादा असते, ती तुला समजायला हवी. सहनशीलता खूप वाढली की तो गुण न राहता दुबळेपणा होतो, याची तुला जाणीव असावी वैदेही.
तू बाई नाहीस रे. एखाद्या जन्मात बाई होऊन बघ, म्हणजे तुला माझं दुःख कळेल.
अगं, युगानुयुगे तुम्ही स्त्रिया माझ्याकडेच तर गाऱ्हाणे मांडत आहात, मग मला तुमचं दुःख नाही कळणार तर कोणाला?
खरंच? मग तुला हिचे दुःख तर समजलेच असेल.
राधे, तू
हो, ओळखलं तर. मला वाटलं विसरला की काय. हे घे.
आम्रमंजिरा.
हो, आम्र मंजिऱ्या, तुझ्या माझ्या एकांतातली खूण. पुन्हा केव्हा तरी भेटशील या अपेक्षेने खूप जपून ठेवल्या होत्या. फक्त या आम्रमंजिऱ्याच नाही तर तुझे शब्द, तुझा वेणुनाद, तुझ्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण, सर्व काही जपून ठेवलंय. तुला आठवतं, यमुनेच्या तीरी बासरीच्या सुरात तू तुझे नाव गुंफून मला बोलवायचा आणि मी मंत्रमुग्ध हरणीसारखी धावत धावत यायचे. तुझे हात हातात घेत म्हणायचे, कनू तू माझे ध्येय आहेस, कनू तू माझे आराध्य आहेस, कनू तू माझा प्रिय सखा आहेस. तुला आठवतं, कदंबाच्या तळी बसून तू माझे पाय रंगवायचा आणि माझ्या डोळ्यात पाहत म्हणायचा,
राधे, राधे, तुझ्या या अवखळ चंचल पापण्या केवळ पाय वाटा आहेत ग, ज्या मला तुझ्यापर्यंत पोहोचवून रित्या रित्या होतात.
ओ सखी मैं अंग अंग आज रंग डार दूं, अपने जी से प्रेम रंग कैसे मैं उतार दूं सखी।
पण बघ ना, गोकुळातून जाताना तू मलाच रीती करून गेलास. हे कसं लक्षात नाही आलं कान्हा तुझ्या? कधी कधी मला वाटतं मी फक्त एक सेतू होते, तुझी लीलाभूमी आणि कर्मभूमी यांना सांधणारा सेतू, फक्त एक सेतू.
राधे, राधे, अगं तू तरी मला समजून घे.
समजूनच तर घेत आली आहे कान्हा. तू म्हणालास फक्त काही श्वासांचं अंतर. मी निकराने तग धरला, श्वास श्वास मोजत राहिले. दरम्यान कित्येक युग लोटली. एका भेटीसाठी किती जन्माचं अंतर कापावं लागतं कान्हा?
राधे, अगं द्रौपदी, सीता या सगळ्यांनीच मला प्रश्न केलेत ग, निदान तू तरी.
मी तरी काय कान्हा? अरे याच काय, कुंती, उर्मिला, मीरा या सगळ्याच तुला प्रश्न करतील. अरे याच काय, आजच्या या इथे बसलेल्या या युगातील स्त्रिया देखील तुला प्रश्न करतील. तसं पाहायला गेलं तर आमच्यात आणि आजच्या या स्त्रीमध्ये फरक आहे तरी काय? नाही, तसं म्हणायला फरक आहे,
पण काय?
पण काय ते तिलाच विचार.
पण काय आहे ना, मला असं का वाटतं की परिस्थितीचं फक्त स्वरूप बदललं आहे, अडचणी मात्र अजूनही त्याच आहेत. म्हणजे बघ ना, घर, नोकरी, संसार सगळ्यांचे स्वभाव सांभाळता सांभाळता इतकी दमछाक होते ना की कधी कधी वाटतं सोडून द्यावी ही नोकरी. पण मग आर्थिक स्वातंत्र्य त्याचं काय, ते जाईल ना.
आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे काय ग?
हो, म्हणजे माझा पैसा मी मला हवा तसा वापरू शकते.
हवा तसा म्हणजे?
म्हणजे बघ हां, माझ्या पैशाने मी हॉटेलिंग करू शकते, माझ्या पैशाने मी शॉपिंगला जाते, माझ्या पैशाने मी ऑनलाईन शॉपिंग करू शकते. एवढं करते, खरं तर एवढंच करते.
झालं झालं, हेच तुझं आर्थिक स्वातंत्र्य ऑनलाईन शॉपिंग पुरतं? मला सांग, तुला तुझ्या पगाराचा ब्रेकअप माहिती आहे? स्वतःचे पैसे कुठे कसे इन्व्हेस्ट करायचे याची तुला पूर्ण माहिती आहे? तुला तुझे पैसे इन्व्हेस्ट करणं हे नवऱ्याला न विचारता ड्रेस घेण्या इतकं सोपं वाटतं? अगं, तुझे आर्थिक स्वातंत्र्य तुझ्या बँक अकाउंटवरून नाही तर तुझ्या आर्थिक व्यवहारावरून समजले पाहिजे.
मान्य आहे रे सगळं, पण तूच सांग काय करू मी? खरं तर देवा तू स्त्री पुरुष भेद निर्माण केलास.
स्त्री पुरुष, मला सांग, स्त्री पुरुष कोणाला म्हणायचे?
हे स्त्री आणि हे पुरुष.
इथेच तर चूक करता तुम्ही. स्त्री पुरुष हे दिसण्यावरून नाही तर असण्यावरून आहे.
म्हणजे?
म्हणजे बघ, शौर्य, आक्रमकता, पराक्रम ही पुरुषी वृत्ती, तर समर्पण, सहनशीलता, ममत्व या स्त्री वृत्ती.
असं थोडीच आहे, काही स्त्रिया असतातच की पराक्रमी आणि कितीतरी पुरुष असतातच की संवेदनशील.
थांब, शब्दशः अर्थ घेऊ नको. ज्या काही मानवी भावना आणि वृत्ती आहे त्यांची विभागणी मी स्त्री वृत्ती आणि पुरुष वृत्ती अशी केली आहे. प्रत्येकामध्ये या भावना वृत्ती कमी अधिक प्रमाणात असतात, त्याचा समतोल प्रत्येकाला साधता आला पाहिजे. पण पुरुषाने पुरुष तत्वाप्रमाणे आणि स्त्रीने स्त्री तत्वाप्रमाणे वागावे हा दबाव समाज निर्माण करतो. मी स्त्री पुरुष निर्मिले जरूर, पण स्त्री पुरुष भेद निर्माण केलाय तो या समाजाने. मला सांग, राधा कोण होती?
तुझी प्रिय मैत्रीण.
नाही अगं, राधा ही कुणी व्यक्ती नाही. राधा हा तर एक भाव स्त्री तत्वाचा. जसा कृष्ण हा पूर्ण पुरुष, तशी राधा ही पूर्ण स्त्री. प्रत्येक पुरुषाला राधेसारखं समर्पण असणारी एक मैत्रीण हवी असते आणि प्रत्येक स्त्रीला हवा असतो एक कृष्ण सखा, जो तिचं मन समजू शकेल. काही समज, थोडक्यात काय, प्रत्येक स्त्रीने पुरुषाच्या जागी आणि पुरुषाने स्त्रीच्या जागी स्वतःला ठेवून एकमेकांना समजून घेणं म्हणजे स्त्री पुरुष समानता. जेव्हा स्त्रीमधूनही पितृत्व आणि पुरुषामधूनही मातृत्व पाझरू लागेल तेव्हा खरी स्त्री पुरुष समानता. काही समजतंय का मी काय म्हणतोय ते?
होय देवा,
वा, मग मला सांग, पुढील जन्मात तुला कोणती पुढील नाटकात तुला कोणती भूमिका करायची आहे?
तू देशील ते अगदी प्रामाणिकपणे करेन.
याला तर समजले, तुमचे काय?
आई म्हणून पोसताना, दाई म्हणून सोसताना आणि बाई म्हणून भोगताना तू हे कसं विसरून जातेस?
की आभाळ पेलणारा, वादळ झेलणारा, विजा तोलणारा पुरुषी समाज तुझ्याच कुशीने दिलाय.
त्याच्या समोर पदर पसरलास तर तुला अबला ठरवून आरक्षणाचा, संरक्षणाचा जोगवा त्यात वाढेलही. पण
पण तोच पदर खोवून उभी ठाकशील अंबा, दुर्गा, गौरी होऊन, तर नतमस्तकही होईल तुझ्या तेजाने. आता तुझं तुला ठरवायचंय, जुनच पान गिरवायचंय की नवीन क्षितिज भेदायचंय, की नवीन क्षितिज भेदायचंय.
तुझं तुलाच ठरवायचंय, जुनं पान गिरवायचंय की नवीन क्षितिज, की नवीन क्षितिज भेदायचंय.